नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या या विशेष शोमध्ये आपलं स्वागत आहे. मांडला नवा संसार आता, घरदार तुझा दरबार. कलेसाठी अवघं आयुष्य वाहिलेल्या प्रत्येक लोककलाकारासाठी ही उपमा अतिशय चपखल बसते. प्रत्येक श्वास आणि ध्यासात केवळ कलेची जोपासना करणाऱ्या तमाशा कलावंतांना सोशल मीडियाच्या क्षणभंगूर जमान्यात शाश्वत स्थान आणि प्रतिष्ठेसाठी धडपड करावी लागते. डीजेच्या धिंगाण्याचा फार मोठा फटका महाराष्ट्राच्या या सांस्कृतिक वैभवाला बसलाय. आर्थिक समीकरण आणि तमाशाचा फड याचं व्यस्त गणित जुळता जुळता होणारा कोंडमारा तमाशा कलावंतांच्या जणू पाचवीलाच पुजलाय. मात्र कलेची आसक्ती आणि आवड सगळ्या प्रतिकूल परिस्थितीला पुरून उरते. लोककलाकार आणि तमाशाची गाथा आणि व्यथा मांडणारा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात, तमाशाची पंढरी म्हणून नावलौकिक मिळवलेल्या नारायणगावमधून.
लाज धरा पाहुणा धरा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
या ओळींमध्येच तमाशा आणि लावणीचं सगळं सार सामावलंय. पोटाची टिचभर खळगी भरण्यासाठी चेहऱ्यावर रंग, पायात घुंगरू, ओठांवर हसू आणि सादरीकरणाची अफाट ऊर्जा घेऊन प्रत्येक लोककलावंत मंचावर कृपेचं दान मागत असतो. शृंगार आणि कलेचा अनोखा मिलाफ म्हणजे तमाशा. गावगावी यात्रा आणि जत्रांच्या मोसमात तमाशाचे सूर घुमायला लागतात. तमाशाचे फड उभे राहतात, राहुट्या पडतात, घुंगरांचा आवाज घुमतो आणि लावणीचे सूर उमटतात. नारायणगाव अर्थात तमाशाची पंढरी. अवघं आयुष्य कलेसाठी वेचणाऱ्या विठाबाई नारायणगावकर यांचा तमाशाचा फड आजसुद्धा काळाच्या ओघात स्वतःचं अस्तित्व जपून आहे.
नारायणगाव ही तमाशा कलावंताची पंढरी आहे, ते प्रसिद्ध होऊन गेलेलं आहे. ते पण माझ्या आजोबा आणि माझ्या आईमुळं त्या नारायणगावचं नाव लोककलेमुळं आज पंढरी नाव पडलं आहे की तिथं हजारो कलावंत त्या नारायणगावमध्ये जगतात हे खात्री पटून गेली आहे. परंतु माझ्या आईने जी लहानपणापासून आतापर्यंत तमाशा रसिकांची सेवा केली, त्यांच्यासमोर कलेचं साधन केलं, त्याच्यामुळे तिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. पहिल्यांदा माझ्या आजोबाला मिळाला, नंतर माझ्या आईला मिळाला आणि तिचाच आशीर्वाद म्हणून तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला मिळाला.
डिजिटल युगात तमाशाचा फड आता अस्तित्वाची धडपड करतोय. प्रेक्षकांची बदललेली आवड, रसिकांची बदललेली गरज, डीजेचं अतिक्रमण अशा अनेक आव्हानांचा सामना तमाशाच्या समोर आहे.
तरुणाईच्या साठी तुम्ही डीजेचा करत आहे. लावण्यांचा महोत्सव असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल, यामुळे तमाशा कुठंतरी लोप पावत चालला, काय वाटतं?
नाही, लोप पावत नाही चालला असं नाही म्हणता येणार. तमाशा जोपर्यंत यात्रा जत्रा आहे तोपर्यंत तमाशा राहणारच आहे. फक्त थोडासा बदल होत चालणार. डिजिटल जमान्यात तमाशा न्यावा लागणार. थोडंसं आता गणगवळण आहे, थोडंसं पारंपरिक काय आपण पूर्ण तमाशा करतो तसा थोडासा जरा डिजिटल मध्ये करावा लागणार. पण आता जुना तमाशा दाखवून फायदा नाही. जुना जुना दाखवला तर काय होतं, काय तमाशा बांगारी. आता सगळं डिजिटल जमान्यात निघालं.
आता खरं तर बतावणीतला जो बाज आहे विनोदाचा, तो खरं तर तमाशांमध्ये कमी होताना दिसतोय.
बरोबर.
आणि त्याकडं कलावंत सुद्धा आता तेवढी रिस्क घेत नाही, मग त्याकडे कसं पाहताय?
आणि आता रिस्क घेत नाही म्हणजे नवीन कलावंत त्या ताकदीचे तयार होत नाही.
म्हणजे सोंगड्या असेल किंवा
हा, सोंगाड्या असेल किंवा आता गणगोळीमधले सरदार आहेत, मावशीचं काम करणार आहेत, बोलपटला एखादी बाई आहे, ते आता नवीन पिढीला एवढं माहित नाही.
तमाशा कलाकाराच्या चेहऱ्यावर जरी रंग असेल तरी त्यामागे वेदनेची एक गडद किनार आहे. आर्थिक गणिताची जुळवाजुळव ही तमाशाच्या पाचवीला पुजलेली आहे.
महिलेचा आवाज आणि गायिकेचा आवाज काढत असताना काही घशाला त्रास होतो?
हा, मग त्रास होणारच. ह्याला पथ्य पाळावं लागतात. तेलकट आंबट खायचं नाही, थंड प्यायचं नाही, थंड खायचं नाही, खूप जपावं लागतं आवाजाला. आणि हा महिना सीझनचा असल्यामुळं अतिशय दक्षता घ्यावी लागते आवाजाची.
खरं तर आवाज म्हटलं की बऱ्याचशा पथ्य पाळण्याची तुम्ही भूमिका सांगता, परंतु हे पथ्य जीवनामध्ये पाळावं लागणार आहे की आता डीजेचा जमाना आला आणि गायकांची थोडीशी मागणी कमी होताना दिसते, कसं पाहता याच्याकडे?
हो. आता खरंच जो गायक गायक कलावंत आहेत, जे महाराष्ट्रातले गायक कलावंत आहेत, प्रत्येक क्षेत्रातले, लावणीचे म्हणा, ऑर्केस्ट्राचे म्हणा, तमाशातले म्हणा, सगळ्याच कलावंतावरती खूप म्हणजे खूप संकट आलेलं आहे, कारण या डीजे मुळे फार कलाकाराचं हाल चाललेले आहेत आणि जे जुने कलावंत आहेत, वयाने वृद्ध आहेत, त्यांचे तर अतिशय हाल चाललेले आहेत, कारण या डीजे मुळे फार मोठा कलावंतावर परिणाम झालेला आहे. तमाशा वर झालाय, ऑर्केस्ट्रावर झालाय, लावणीवर झालाय, डीजे.
आमची पुढची पिढी परत ह्या लोककलेकडे वळल म्हणून असं मला वाटत नाही. पण शासनाने जेमतेम 5,000 रुपये आम्हाला मानधन चालू केलंय, ते बी महाराष्ट्रामध्ये असे काही कलावंत आहे का ते त्या मानधनापासून अजून वंचित आहे. माझं प्रामाणिकपणे मत आहे, शासनाला असं सांगणं आहे, 5,000 ऐवजी जर 10,000 रुपये मानधन जर केलं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जे खरोखर कलावंत आहे आणि जे त्या मानधनापासून वंचित आहे त्यांना अगोदर मानधन चालू करायला पाहिजे, असं माझं शासनाकडे मागणी. तर माझं एक प्रामाणिकपणे एकदम कळकळीने हात जोडून नम्र विनंती, मी एक कलाकार नात्याने मी एक सांगतो का शासनाने फक्त वयाची अट तेवढी शिथिल करावा, 50 आहे तर ती वयाची अट 45 करावी, अशी माझ्या शासनाकडून एकदम कळकळीची विनंती.
या डिजिटल युगात टिकण्यासाठी तमाशा कलावंत आता सोशल मीडियाचा वापर करतायत. मात्र डिजिटल युगात सुद्धा आर्थिक गणितं जुळवताना होणारा कोंडमारा हा कायम आहे.
बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघताना म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो एका मुलाने बघलं शेंट मारला तर त्याच्या माग 50 पोरी चड्डी उपळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच काय नाव ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर खरंच मनापासून सांगतो, माफी असावी. या अवसरात हो.
तमाशा कलेला राजाश्रय मिळाला खरा, पण अजूनही कलावंतांची आणि लोककलेची परवड काही थांबलेली नाहीये. त्यामुळे नवीन पिढी तमाशापासून दुरावत चालली आहे.
5 तास चालणारी लोककला आहे, ह्याला तुम्ही जर का थोडंफार बिदागी वाढवली तर तुम्ही म्हणजे लय झालं लय झालं म्हणतात. आणि आता सध्या आता आता लावण्याचा ट्रेंड चालू आहे. आता सध्या ते असू द्या, ते देखील कलावंतच आहे, त्यांनी देखील केलं पाहिजे. पण त्यांना सगळं यात्रा कमिटीकडेच असतं, स्टेज असतं, पुन्हा लाईटची व्यवस्था यात्रा कमिटीची असते, सगळं त्यांनी फक्त यायचं आणि 15 ते 20 माणसं घेऊन यायचं आणि कार्यक्रम करायचा. आणि ते बी सगळं रेकॉर्ड म्हणजे डीजे असं आमच्यागत लॅबी नाही, वाजवणं नाही. 10 मिनिटं जरी गणगवळण वाढली तर रसिक म्हणते चला आवरा, गाणे होऊ द्या.
आम्ही गाण्यासाठी आलोय. आणि आता वगनाट्याचा तर भाग आता संपलेलाच आहे. जवळजवळ 4 ते 5 हजार पब्लिक गणगवळण्या रंगबाजीला असतं. आणि रंगबाजी संपल्यानंतर वगनाट्याला सुरुवात केली की अवघे मोजके लईतले 15 ते 20 माणसं पुढं असतात.
तमाशा ही महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख. हळूहळू तमाशाचा बाज बदलला, सोबत डिजिटल ऑर्केस्ट्रा, DJ show आले आणि पूर्वापार चालत आलेली तमाशातील गणगवळण, लावणी, बतावणी, वगनाट्य हळूहळू ओस पडले. हा वारसा जपण्यासाठी सरकार दरबारी अनेक प्रयत्न होणं गरजेचं आहे. धोरणात्मक मदत आणि प्रेक्षकांचं योगदान सुद्धा तितकंच गरजेचं आहे बरं का.
डीजेवर मुली नाचत असतील तर ती खूप खूप मोठी म्हणजे खेदाची गोष्ट आहे. कला केंद्रात लावणी जपली जाते असं मी पहिल्यापासून ऐकून आहे, माझ्या आईच्याही तोंडी मी ऐकलेलं आहे. आणि त्याच्यात दिग्गज बाया या लावणीकार झालेल्या आहेत. आता मध्यंतरीच्या काळात सुरेखा पुणेकर ज्यावेळेस उदयास आल्या त्यावेळेस त्यांनी लावणीला एक वेगळा दर्जा दिला, परंतु फक्त सुरेखा पुणेकरांनीच लावणीला दर्जा दिला आणि नंतर ज्या मुली आल्या त्यांनी लावणीचं इतकं म्हणजे विटंबन केलं की लावणीच्या झंपरला कापडच ठेवलं नाही. शुद्धीवर येऊन कारभार बघा, मतावर तुमचं चालू देऊ नका, मताचं राजकारण बंद करा, जरा गोरगरिबांकडे न्यायाने बघा, त्यांना न्याय द्या. कोण समजतं तुम्ही स्वतःला आणि काय समजता? कलावंतांनी जर तोंड उघडली तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. आम्ही वगनाट्याद्वारे, गाण्याद्वारे ते सगळं सादर करू, हा इशारा आहे माझा.
एकेकाळी गावोगावी तमाशाचे फड रंगायचे. हजारो प्रेक्षक रात्र जागवून गवळ्याची रंभा, संत तुकाराम, जहरी प्याला, पंढरीचा पांडुरंग, झाशीची राणी किंवा झाला नशिबाचा खेळ अशा वगनाट्यांमध्ये हरवून जायचे. पण आज तोच तमाशा, तेच कलावंत, पण रंगमंचासमोरचा रितेपणा वाढतच चाललाय.
पहिले लोक कला बघणारे होते, कला ऐकणारे होते. पण आताचे लोक, आताचे पोरं कला बघत नाही, नुसतं त्यांना धिंगाणा लागतो. पोरी कशा नाचतात कशा नाही हे फक्त लागतं त्यांना, पण कलेची जाण आता राहिलेली नाही.
संघर्षाच्या मंचावर लोककलावंतांची आयुष्यभर होणारी फरफट अजून सुद्धा तशीच आहे. एखादा सोंगाड्या, एखादी नर्तकी, एखादी लावणी सम्राज्ञी फडावर वठवल्या जाणाऱ्या भूमिकेकडे वेगवेगळ्या पद्धतीने जरी पाहत असले तरीही संघर्ष हा प्रत्येकाचा सारखाच आहे.
फडमालकांची विवंचना सुद्धा काळाच्या ओघात आणखी वाढलेली आहे. आर्थिक झळ, मजुरांचा अभाव, न परवडणारं आधुनिक तंत्रज्ञान आणि सरकारची उदासीनता यामुळे अशा जीवघेण्या कात्रीमध्ये तमाशा अडकलाय.
तिकिटावर कार्यक्रम होतच नाही. तिकीट जर समजा 100-200 तिकीट जात असेल, आपला खर्च जर 70-80 हजार रुपये रोजचा असेल तर ते पेलवतच नाही ना, खर्च होत नाही. त्यामुळे आम्ही काय केलं, 2.5-3 महिन्याचा तमाशा चालू केला.
म्हणजे फक्त हंगामी तमाशे करण्याचा तुमचं
हंगामीच्या अगोदर एक महिना अगोदर.
एक महिना अगोदर. आणि अडचणी काय येतात?
खूप अडीअडचणी येतात. पैसे मिळवण्यासाठी नाही त्याच्या होजरपणा करावा लागतो. पूर्वी 2-3 टक्क्यांनी पैसे भेटत होते, आता 10-10% मागतात पैसे. त्यात कलावंतांना पहिले अगोदर 50-50 लाख लाख रुपये ॲडव्हान्स द्यावा लागतो.
तमाशा हा केवळ लावणी किंवा नाचगाणं नाही बरं का, तर हा ग्रामीण महाराष्ट्राचा आत्मा आहे, बाज आहे. कलेचा सन्मान आणि कलेची जाण हीच कोणतीही कला जिवंत ठेवण्याचं खरं गमक आहे.
आमची कला बघा, हे नाही की दुसऱ्या गोष्टी आमच्याकडे बघितलं पाहिजे, एकाकडे नाही बघितलं तर मग तो खडा मारणार किंवा वेगळं काय बोलणार आम्हाला बघून. आम्ही हे करतोय, ही परंपरा आहे म्हणून करतोय आणि काही लोकांच्या मजबुरी पण असतात म्हणून करतो. आणि ह्या कला क्षेत्रात माझ्यासारख्या तरुणांनी येण्यासाठी प्रेक्षकांनी याला दाद द्यावी, ना की याचा काही वेगळ्या दृष्टिकोनाने बघावं कुणाला.
मी अशी गुलजार नार, नका मारू नजरेचा तीर, अस रस्त्यात अडवू नका नका. अहो माझ्या, अहो माझ्या अब्रूला बसेल धक्का, हो माझ्या अब्रूला बसेल धक्का, असं रस्त्यात अडवू नका. अहो तुम्ही मला रस्त्यात अडवू नका.
स्टेजवर कला सादर करणारा प्रत्येक कलाकार हरेक दुःख मागे सारून हास्याचा मुलामा चेहऱ्याला लावून उभा राहतो. वयाची साठी ओलांडलेली स्त्री कलावंत आजही नऊवारी नेसून डोक्यावर पदर घेत, घुंगराचे पदर पायाला बांधत मायबाप प्रेक्षकांसाठी स्टेजवर उभी राहते. प्रेक्षकांच्या टाळ्या, दाद आणि हास्याचे फवारे हेच प्रत्येक कलाकारासाठी ऊर्जादायी ठरतं.
तमाशाचे जनक शाहीर सत्ताप्पा त्यांनी इसवी सन 1700 पासून ही तमाशाची कला खऱ्या खऱ्या अर्थानं अस्तित्वात आली. आता सोंगाड्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील रसिकांचं मनोरंजन करायचं जर म्हटलं तर सोंगाडे पुढे आले, त्याच वेळेस खऱ्या अर्थानं रसिकांचं मनोरंजन होतं. आणि ते आतापर्यंत करत असताना, सोंगाड्याचं काम करत असताना अश्लीलतेचा भाग जर तुम्ही म्हटलं तर ज्याप्रमाणे शाहीर दादा कोंडके यांनी चित्रपट काढली दोन अर्थी, मग त्या पद्धतीनं आम्ही बी स्टेजवर काम करतो आणि तसं केलं तर ते रसिकांना आवडतं.
नवी पिढी आता डिजिटल दुनियेकडे वळली असली तरीसुद्धा काही तरुण कलाकार आजही तमाशाला नवचैतन्य देण्यासाठी झटतायत. त्यासाठी यूट्यूब चॅनल काढलं जातंय, थेट प्रक्षेपण केलं जातंय. लोक बघतात, प्रतिक्रिया देतात, पण आर्थिक फायदा काही अजूनही होत नाही. शासनाच्या सांस्कृतिक योजनांमध्ये तमाशासाठी निधी जाहीर तर होतो, पण तो तमाशाच्या फडांपर्यंत पोहोचतोच याची शाश्वती नाही. बहुतांश वेळा या कलेतील कलाकारांना त्याचा लाभ पोहोचतच नाही.
इथनं घरी गेल्यानंतर कुठल्या प्रकारचं तमाशा फड मालक आम्हाला पेन्शन वगैरे असं काही नसतं. जसं शासकीय नोकरीमध्ये एखादा माणूस रिटायर्ड झाला तर त्याला पेन्शन भेटतं, तसं आमचं काही बी नसतं. जे बी काय आहे ते पगारापोटी चालतं. त्यात 8 महिने तमाशा करायचा, 4 महिने आम्ही बसून असतो. पुढच्या वर्षाची उचल मालकाकडून घ्यायची आणि मग ते 4 महिने ढकलायचं, असं आमचं ते कौटुंबिक जीवन असतं.
तमाशा वाचला पाहिजे, कारण तो केवळ कलेचा भाग नाहीये, तर तो आपल्या मातीचा श्वास आहे. ग्रामीण संस्कृतीचा जिवंत दस्तावेज आहे. या फडावर केवळ गाणी आणि लावण्या रंगत नाहीत, तर इथं संघर्ष, कष्ट आणि भावनांचा एक अनोखा रंगमंच उभारतो.
ज्या तमाशानं संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम खरं तर कला सादर करण्याचा प्रयत्न केला विठाबाई भाऊ मांग अर्थात नारायणगावकर, त्याच तमाशा कलावंतांच्या जीवनातला काही जीवनपट आपण सादर करतो आणि त्या रंगभूमीवरती आपण आहे. पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, ज्यांनी खरं तर त्याच गाण्यावरती एका मुलाला जन्म दिला आणि तो मुलगा पुढे जाऊन आईचा हा खऱ्या अर्थानं व तमाशाचा पूर्ण कारभार सांभाळतोय. अर्थात कैलास मामा आपल्यासोबत आहे. कैलास मामा या ठिकाणी यापुढे जर पडद्यामागे जन्माला आले आणि त्यांच्या जन्मानंतर खरं तर जन्म झाल्या झाल्या आईनी या ठिकाणी तमाशा या तमाशाच्या रंगमंचावरती या ठिकाणी खरं तर नृत्य केलंय ते कैलास मामा. मामा काय सांगाल, सातारा जिल्ह्यामध्ये शिंगणापूर या ठिकाणी असणाऱ्या तमाशाच्या कार्यक्रमामध्ये तुमचा जन्म झाला, म्हणजे रंगभूमीच्या पाठीमागं आणि आज रंगमंचावरती हा जीवनप्रस तुमचा आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, माझ्या आईने सांगितलेलं होतं की, म्हणजे मला तर काही माहीत नाही, पण आई सांगायची की 9 महिने 9 दिवस भरले त्यावेळेस फुल गर्दी होती शिंगणापूर, शिखर शिंगणापूर यात्रा सातारा जिल्ह्यातली. आणि तिथे कार्यक्रम चालू असताना आईला वेदना झाल्या, पाठीमागं गेली अनेक, ते बरेचसं जसं माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला. आणि स्टेजवरती मला मागं बाळात पण झालं तिचं, आणि स्टेजवर पुन्हा आली तर लोक प्रेक्षकांना आश्चर्य वाटलं की बाई आता गरोदर होती ना आता हिचं पोट कुठे, असं लोकांना आश्चर्य वाटलं. तिने लेक्चर दिलं की आता मी मुलाला जन्म दिलेला आहे, आता माझ्या अंगात ताकद नाही. ती नाचायला लागली होती. प्रेक्षक म्हटले नका ताई, बाई नाचू नका तुम्ही, तुम्ही आराम करा.
खरं तर तुमच्या डोळ्यात आता पाणी आलेलं आहे. आई ही काय असते ही एका मुलाला माहिती आहे आणि तमाशाची परंपरा आजोबांपासून, पंजोबांपासून तुमच्या आईपर्यंत आणि त्याच्यानंतर तुम्ही, आता तुमची पुढची पिढी मोहित असेल, रोहित असेल, यानंतरच्या पिढीकडे आता तमाशा हस्तांतरित होतोय. या तमाशाचा जो बदल आहे तो कसा पाहताय?
माझ्या काळात म्हणजे ज्यावेळेस प्रेक्षक होतं त्या टायमाला खूप प्रतिसाद भेटत होता तमाशाला, आणि लांब लांब जवळजवळ बैलगाड्यांनी 10-10 किलोमीटर तमाशाला प्रेक्षक येत होते. असं गेटच्या बाहेर बैलगाड्या लागायच्या, तमाशाला पब्लिक यायचं. त्या टायमाला लय उत्स्फूर्तता असायची.
तमाशाला राजाश्रय मिळाला, पण या सांस्कृतिक वारशाला वैभव मिळणं सुद्धा गरजेचं आहे. कलाकारांसाठी नियमित मानधन, निवृत्ती पेन्शन, फड मालकांसाठी आर्थिक पाठबळ आणि नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीनं तमाशाला आधुनिक रंगमंच उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे. समाज म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे बरं का. खरा रसिक आणि दर्दी प्रेक्षक तमाशाकडे पुन्हा आला पाहिजे, तरच लोककलावंतांच्या दुःखावर सुखाची फुंकर घातली जाईल. नाहीतर तमाशा कलाकारांच्या संघर्षाचा आणि विवंचनेचा सुरू असलेला हा तमाशा खऱ्याखुऱ्या तमाशाला सुद्धा कायमचं गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही.
गावाला खऱ्या अर्थाने यात्रा जत्रा होत असताना हे लोककला ही प्रत्येकाला, मग ते वयोवृद्ध असतील, सर्वांना एक कला पाहण्याचा योग या यात्रेच्या निमित्ताने, या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असतो. आत्ता जर पाहिलं गेलं तर ही कला लोप पावत चाललेली आहे, परंतु खऱ्या अर्थानं जुन्या काळापासून आलेली ही परंपरा अविरत चालू राहावी, नव्या पिढीलाही कळावं. आज डिजिटल युगामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतात, पण ही जिवंत कला आपल्याला प्रत्येकाला पाहता यावी म्हणून यात्रेच्या निमित्ताने आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम आवर्जून या ठिकाणी लोकांच्या मनोरंजनासाठी गावामध्ये आयोजित करत असतो.
तीसभर पोटाची खळगी भरवण्यासाठी गाव जत्रांमध्ये लोकांचं मनोरंजन करणारी ही कलाकार मंडळी तमाशाच्या माध्यमातून गावोगावी भटकंती करत असतात आणि हाच तमाशा आता कुठेतरी लोप पावत चाललेला आणि शासनाने याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तमाशा टिकवायचा असेल तर कलाकार असेल, तमाशा मालक असेल आणि तमाशा फडधारक असतील यांना खऱ्या अर्थानं कुठेतरी मदत होणं गरजेचं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, नारायणगाव.